जय भक्ती सोहळ्याला, बाळ गोपाळांचा तो तूच कन्हैयाला, बाळ गोपाळांचा तो तूच कन्हैयाला. आगतम स्वागतम स्वागतम, आगतम स्वागतम स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बाळकुले फुललियो अश्रुनयनाला, बाळकुल फुललियो अश्रु.
ताई, प्रीती कुठे आहे, प्रीती?
पडलेली प्रत्येक वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायच्या असतात आणि पाळच पोटात कालवा कालव झाली तरी आपलीच पोरं ओळीनं पडवायची असतात. सगळं पाहून गप्प बसणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची नसते. सगळं पाहून गप्प बसणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची नसते. लटक्या रागाचा एखादा कटाक्ष टाकत परातीत कणकीला टिंबायची असते. स्वतःवरच्या रागानं पाय आपटत नाक मुरडत एखादं भांडं चेपवायचं असतं. स्वतःवरच्या रागानं पाय आपटत नाक मुरडत एखादं भांडं चेपवायचं असतं. पण जळलं मेलीचं माझंच नशीब फुटकं ओठातल्या ओठात पुटपुटायचंही नसतं. कारण सहनशीलता, औदारता, दया, क्षमा, शांतीचं स्त्रीला साऱ्यांचं दान द्यायचं असतं. कारण सहनशीलता, औदारता, दया, क्षमा, शांतीचं स्त्रीला साऱ्यांचं दान द्यायचं असतं. भूतकाळ पोटात घालून भविष्याची रम्य स्वप्न पाहत वर्तमानात प्रत्येकीने गृहस्वामिनीच व्हायचं असतं, गृहस्वामिनीच व्हायचं असतं. हम नारी है कमजोर नहीं, हम नारी है कमजोर नहीं. जग को दिखाना है, जग को दिखाना है हम कितने भाग्यशाली है, हम कितने भाग्यशाली है. धन्यवाद.
तीन. टाइम लिमिट नाही आहे, तुम्ही टाइम हळूहळू केलं तरी चालेल, घाई करू नका. मान खाली करा ताई, मान खाली केलं त्याचं. चला, ज्याचे पडले त्यांनी उठा, ज्याचे पडले त्यांनी उठून जा. पडलं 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 पडलं, जी लागली होती पडले का? पण ते पडलं. हा. कोणाचं आलं त्यांचं नाव लिहून घ्या. ठीक आहे, चालेल, गेलं. चला चला, तुम्ही पण जा, बिस्किट खात जा. जीभ लावायची.
कोणी दोन हात लावला? कोणी दोन हात लावायचं नाही, लगेच बाद केलं जाईल. टाळ्या वाजवा, बाकीच्या महिलांनी प्रोत्साहन द्या त्यांना. दोन हात नका लावू, आणि ज्याचं होईल त्याने हात टच कर. झालं यांचं नाव काय ताई? नाव काय? पूनम डबळे. क्लोज करायचंय, पिन उघडून क्लोज करायचंय, पाडायचं नाहीये श्वेताताई. हा बंद, हा बंद करायचंय, सॉरी, पिन उघडून ते लावून बंद करायचंय, बंद करायचंय ताई, बंद करायचंय, पिन पिन बंद करायचे. स्नेहल जमत वाटतं स्नेहलला आता. ग्राम, अरे सांडवायचं नाही एवढं, सांडवलं तर परत होईल. झालं झालं झालं, त्यांचं चेक करा. वर्षा त्या टेबलला बॉल नाही येत. ठीक आहे, चला. जोरात जोरात. नाही नाही गेला नाही. त्यांचं नाव, तुमचं नाव काय? अवंतिका वाघमारे. अवंतिका वाघमारे. दोन्ही गेले का? दोन्ही गेले? दोन्ही विनर आहे वाटतं. चला चला, यांचाही गेला अजून एक. यांचं पण दोन गेला. संगीता बांगर, संगीता बांगर दोन. आताच्या लिहा प्रीती परत. ओके ओके, थांबा थांबा.
चला आउट, चला चला प्ले. आता इकडे एकच फास आहे. आउट. चला घे ना बाई, आउट. चला, जे रिंग घेणार नाही त्याला आउट करावं त्यांना. चला आउट आहे ताई तुम्ही. पळायचे, पळा पुढे. खुर्ची गेली, पळा पुढे बोललो होतो मी तुम्हाला. एक खुर्ची आहे, पळा. चला वर्ष त्या साईडची खुर्ची काढा आता, त्या साईडची काढ. चला डीजे प्ले लवकर. चला उठा डीजे. चला प्ले. नाही नाही, उलट्या कुठे पळा, तिकडे आहे, तिकडे पळा. हळू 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 हळू. चला एक खुर्ची करा वर्षा, एक खुर्ची करा. चल.